जो विरोधातून दिल्लीवरनं येतो ना भाषण करतो तो म्हणलं पक्ष फुटला कारण पुत्री आणि पुत्रा प्रेमामुळे अहो भ्रष्टाचारातून आम्हाला मुक्त केल्याबद्दल मी आभार आहे त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार आणि पुत्र आणि पुत्रीचं प्रेम हे भ्रष्टाचारापेक्षा नक्कीच चांगलं आणि पक्ष कशामुळे फुटले एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलाच नाही तो काय झालंय त्याचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता ती पण लढाई चाललेली आहे चिन्हाच्या खाली लिहिलेलं असतं की हे विस्तृत आहे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना त्याच्यामुळे ते, ते पक्ष आणि चिन्ह नक्की कोणाचं आहे अजून माहितीच नाही आता तिथे आहे ठीक आहे आता अदृश्य शक्तींनी ठरवलंच आहे तुम्ही बघताय आपल्या शशिकांत शिंदेचं काय झालंय काय रडीचा डाव खेळतात लोक त्या निलेश लंकेच्या विरोधात प्रश्नचिन्ह त्या अमोलदादाच्या दादाच्या प्रश्नचिन्ह तिकडे पण त्रास दिला मग आम्ही कोर्टात गेलो ऑर्डर काढली आता शशिकांत शिंदेच्या विरोधात कुठली तरी पुरानी केस काढली आहे आणि म्हणे आता त्यांच्या मागे पोलीस लावलेत मी तुम्हाला शब्द देते की आमच्या महाविकास आघाडीच्या कुठल्याही कॅन्डिडेट कुठल्याही कॅन्डिडेटला जर त्यांनी अटक केली किंवा के गडबड केली रान पेटू या महाराष्ट्रात पण लोकशाहीला आम्ही जगू देऊ लो ए रडीचा डाव चालणार नाही अहो दोनशे आमदार आहेत घर फोडली सगळं केलं माझंच बघा ना लांब कशाला उदाहरण द्या एवढा काश्मीर टू कन्याकुमारी त्यांचा पक्ष एवढी मोठी त्यांची ताकद त्यांना एक कॅन्डिडेट माझ्या विरोधात एक कॅन्डिडेट मिळू नये त्यांच्याकडे एक एवढं करून आमच्या घरात फोडलं आमच्या घरातलाच कॅन्डिडेट माझ्या उभा केला अहो एवढा होता तर हिंमत करायची तर तुम्ही स्वतः लढायचं आमच्या घरातल्या महिलांना कशाला काढताय हे चुकीचं आहे मी नसते लढले कधी असा आमच्या महिलांचा कधी वापर नाही करायचा तुम्हाला आम्हाला तिकीट द्यायचं आहे तर आम्हाला सन्मानाने तिकीटच्या जसं शरद पवारांनी पन्नास टक्के आरक्षण या देशातल्या महिलांना दिलं मग सगळ्यांनाच द्या पन्नास टक्के आरक्षणाचं बिल मोदी साहेबांनी आणलं बी स्वतः त्याच्या बाजूनी भाषण केलं चेक लिहिला सई केली आमचं नाव घातलं पण तारीखच नाही लिहिली त्याच्यावर मग का नाही आरक्षण देते मग जसं बारामतीला महिलेला तिकीट दिलं तर महाराष्ट्रातल्या पन्नास टक्के महिलांना त्यांनी का नाही तिकीट दिली याचं उत्तर आम्हाला द्या हे फक्त षडयंत्र फक्त कुणावर माहितीये का हे आदरणीय पवार साहेबांवर आहे त्यांना बघवत नाहीये की हे ऐंशी वर्षाचा हा नेता त्यांना आवडत नाही वय काढलेला आता माझी घरी जाऊन लेफ्ट राईट आहे पण त्यांना हा नेता दिल्लीला जड जातोय उद्धव ठाकरे लढतायत हे त्यांना सहनच होत नाही आणि त्याच्यामुळे चंद्रकांत दादा शेवटी बिचारे चांगलेत पोटातलं ओठात आलंच खरं दादांचा आभार मानले पाहिजे आपण सगळ्यांनी एक तरी माणूस खरं बोलतो त्या बाजूनी काय म्हणले चंद्रकांत दादा बारामतीला येऊन म्हणाले आम्हाला शरद पवारांना संपवायचंय हे मी नाही म्हणले दादा म्हणले आता मला एवढंच सांगायचंय की ही लोकशाही पद्धतीचं आपल्याला सरकार आहे ही आहे जाऊ द्या माझ एवढंच म्हणणं आहे की संपायची भाषा ही लोकशाहीमध्ये चालत नाही लोकशाही पद्धतीने तुम्ही जरूर इलेक्शन करा पण संपवायची भाषा अशी होत नाही आणि आदरणीय पवार साहेबांना जोपर्यंत महाराष्ट्राची जनता ढाल बनून त्यांच्या समोर आहे ना कुठलाही पक्ष नाही कुठलाही नेता त्यांना संपवू शकत नाही कारण का त्यांचं भाग्य खरं तर माझ्यापेक्षा जास्त प्रेम किंवा आपल्या नात्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही आदरणीय पवार साहेबांना सहा दशक देत आहात पुरंदर इंदापूर बारामती हा संपूर्ण भाग हा सगळ्या जिल्ह्यांनी नेहमीच या राज्यांनी आदरणीय पवार साहेबांनी जर साथ दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खरंतर मनापासून आभार मानते आणि हे ऋणानबंध हे आयुष्यभर हे प्रेमाचे आणि विश्वासाचे राहो हा प्रयत्न आमच्या सगळ्यांकडून होत आहे आज विकासाच्या बाबतीत मी आणि संजय जगताप एकत्र काम करतोय आमचे शिवसेनेचे सगळे लोक आम्हाला पूर्ण ताकदीने मदत करत आहेत त्यामुळे आम्ही सगळे महाविकास आघाडीच्याही काळामध्ये खूप निधी आपल्याला येण्यात आपल्याला यश आलं म्हणजे तुमचं सात प्रेम हे असंच आमच्याबरोबर राहावं मला लवकर भाषण संपवायला आहे कारण राऊत साहेबांना बोलायचं आहे पवार साहेबांना बोलायचं आणि दोघांना आणखीन मोठ्या हो सांगते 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 पहिल्या मशीनचं हां तर त्यांचं म्हणणं तीन पॅनल असतील तीन पॅनल त्याच्यामधलं पहिलं पॅनलमधले तीन नंबरचं नाव आपलं आहे त्याच्यामुळे सुप्रिया तीन शरद तीन संजय तीन विजय तीन झालं ना शरद सांगितलं ना अजून कोणाचं राहिलंय का पवार पवार पण तीन उद्धवजी तीन राहुल तीन प्रियांका तीन, प्रियांका तीन, प्रियांका तीन, प्रियांका तीन, प्रियांका तीन महाविकास आघाडी तीन तुतारी तीन आदित्य तीन मशाल तीन इंडिया तीन काँग्रेस तीन आता बास कळलं ना बाबा सगळ्यांना मला माहिती आहे की ह्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त शिक्षक पुरंदर तालुक्यातले आहेत त्याच्यामुळे कदाचित जा जास्त एफिशियंटली हे झालेलं आहे पण आपण सगळ्यांनी पहिलं दुसरं तिसरं मशीन अहो लोक फार हुशार असतात ग्रामपंचायतीला कसं कॉम्बिनेशन भारी मतदान करतात तुम्ही त्याच्यामुळे हा क्रॉस रोटी हे ते एकदम भारी करतात त्यामुळे आपलं तीन नंबरला नाव आहे तुतारी वाजवणारा माणूस आपलं चिन्ह आहे आता मला आधी आता ते तुम्ही सगळं बोला आता ते तुम्ही सकारून बघ दाखवा मी नाही म्हणत पण तुम्ही बघा आता जे गेलं आपलं जो आपलं जुनं चिन्ह ते गेलं ठीक आहे आता त्याची फारशी गरज लागत नाही कारण का वेळ आता मोबाईलमध्येच बघायला लागते त्याच्यामुळे ते कदाचित माझ्या पांडुरंगाची इच्छा असेल की त्याचं काही महत्त्वाचं नाही ते, ते बाजूला ठेव सुप्रिया आणि बघा माझ्या पदरात काय पडलं तर तुतारी वाजवणारा माणूस हे शुभचिन्ह जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारीवाला माणूसच ते असतो जेव्हा आपण नवीन मंदिराची प्राण प्रतिष्ठा करतो तेव्हा आपण तुतारीवाला माणूसच असतो जेव्हा आपण नवीन काम करतो तेव्हा पण तुतारी वाला माणूसच असतो आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती त्याच्यामुळे आपल्याला आज ही तुतारी दिल्लीच्या तक्तासमोर समोर बेरोजगारी महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण ताकदीने वाजवायची आहे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी